तर ज्या तहव्वूर राणाला अमेरिका भारताकडे सोपवणार आहे तो Tahawwur Rana नेमका कोण आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुंबई हल्ल्याच्या चारशे पाच पानी आरोपपत्रात आरोपी म्हणून राणाच्या नावाचा उल्लेख आहे. Rana I S I S I आणि लष्कर ए तैयबाचा दहशतवादी आहे. राणा हल्ल्याचा मुख्य आरोपी डेव्हिड कोलमन हेडलीला मदत करत असल्याचा आरोप आहे. हल्ल्याचं ठिकाण आणि भारतात आल्यानंतर राहण्याची ठिकाणं सांगून मदत करत असे. राणा आणि हेडलीवर दहशतवादी कट रचल्याचा आरोप आहे. मुंबई हल्ल्याचा कट रचण्यात राणाचा मोठा हात असल्याचा आरोप आहे. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ ला लष्कर ए तैयबचा दहा दहशतवाद्यांचा मुंबईवर हल्ला होता. या बॉम्बस्फोटात एकशे सहासष्ट लोकांचा मृत्यू झाला. तीनशेहून अधिक जण जखमी झाले होते. पोलिसांकडून नऊ दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं होतं. दोषी अजमल कसाबला यावेळी अटक करण्यात आली. दोन हजार बारा मध्ये कसाबला फाशी दिली गेली.